मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. शैक्षणिक वर्ष 24-25 करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव ITI, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर
कोण येत आहे?
लाईव्हचं युनिट आहे इथे ते. इथे.
आलेत नाही का? आले ना.
हा.
रेडी.
किरण.
रोल.
हा ताई, रोल. ताई, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे? मंत्रिपदाचा पदभार घेतल्यानंतर आज आपल्या मतदारसंघात येत आहे तुम्ही, पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
शपथ घेतल्यानंतर आणि पदभार घेतल्यानंतर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही आहे की मी मंत्री झालेली आहे, कारण की आधीपासनं कधी डोक्यात घेऊन मी कधी चालली नव्हती. आधीपासनं खासदारपर्यंत ठीक आहे की खासदार म्हणून मी एवढे वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वर्षी ह्यावेळेस पण काही तशी अपेक्षा नव्हती, पण पक्षाच्या लोकांनी, आदरणीय मोदी साहेबांनी आणि जनतेच्या आशीर्वादामुळे मंत्रिपद मला मिळालेलं आहे आणि नक्कीच लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा माझ्याकडनं वाढलेल्याच असतील आणि मी सुद्धा 2-3 दिवसापासनं तेच विचार करते आहे की जबाबदारी आता वाढलेली आहे मतदारसंघाला घेऊन आणि आता फक्त मतदारसंघापुरता नाही तर पूर्ण राज्यासाठी काम करायचं आहे, देशासाठी काम करायचं आहे. चॅलेंजेस खूप नवीन आहे, कारण की एक खासदार म्हणून काम करणं आणि मंत्री म्हणून काम करणं याच्यातही खूप जमीन आसमानचा फरक आहे. कारण की 2 दिवसापासून मी सगळी डिपार्टमेंटची माहिती घेते आहे की कसं कामकाज आहे तिथलं. यूथ अफेअर आहे. आज जवळपास आपली देशाची जर आपण यूथच्या संदर्भामध्ये जर टक्केवारी बघितली तर जवळपास 50%च्या वरती आज आपल्या देशामध्ये यूथ आहे. ह्या यूथसाठी कसं आपल्याला चांगलं काम करता येईल की जेणेकरून आपल्या देशातला जो युवा आहे तो देशाच्या कार्यासाठी किंवा देशाच्या हितासाठी काही चांगलं सोशली काम करू शकतो किंवा पुढे येऊ शकतो. त्याच्यानंतर स्पोर्ट्स आहे, जो खूप महत्त्वाचा विषय आहे. आपण बघतोय की आपल्या देशामध्ये पण आता चांगले खेळाडू आता पुढे येऊ लागलेले आहे. ऑलिम्पिकमध्ये आता आपलं देशाचं नाव पुढे जाऊ लागले, चांगले मेडल्स आणू लागलेले आहे. आता पुढच्या महिन्यात पॅरिसमध्ये ऑलिम्पिक आहे. जवळपास आपल्या देशातनं 125 ते 120 125 ते 120 10पर्यंत प्लेयरसुद्धा ह्यावेळेस जाणार आहे. तर ते ऑलिम्पिकची जी परंपरा राहिलेली आहे ती ग्रामीण भागापर्यंत कसं आणता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचे आहे. तर चॅलेंजेस खूप आहे, पण नक्कीच जबाबदारी दिलेली आहे तर ती 100% पार पाडायची आहे, चांगल्या पद्धतीने पार पाडायची आहे आणि मतदारसंघाकडे पण लक्ष द्यायचे, मतदारसंघातले पण प्रश्न हाताळायचे आहे. तर आता नक्कीच माझा प्रयत्न राहील की चांगल्या पद्धतीने मी काम करेल आणि सगळ्यांचे खूप मनापासून मी आभार मानते. आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय अमितजी असतील, नड्डाजी असतील, इकडे महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, आपले गिरीश भाऊ असतील आणि जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते, कार्यकर्त्यांचे आभार मानते की तिसऱ्यांदा एवढ्या मोठ्या मतांनी निवडून दिलं. जेव्हा की आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये यावेळेस परिस्थिती वेगळी होती, पण रावेर मतदारसंघातल्या लोकांनी माझी साथ सोडली नाही. सगळ्या समाजातल्या घटकांनी माझ्या पाठीमागे राहिले आणि एवढ्या मतांनी मला निवडून दिलं त्यांनी.
ताई, अपेक्षा होती तुम्हाला मंत्रिपद मिळेल अशी?
मी आधीच सांगितलं की मला आजही म्हणजे आत्ता जस्ट मी ट्रेनमधनं उठल्यानंतरही मला वाटलं नाही की मी खासदार सॉरी मंत्री म्हणून मी जाते आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही. म्हणजे ते असं म्हणतात ना, एखादी वाईट गोष्ट पचवायला जसा वेळ लागतो तसं चांगली गोष्ट पचवायला पण वेळ लागतोय मला, अशातलं आता सध्या आहे.
लोकांचा भल्या पहाटे मोठा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळतंय आपल्याला, मोठा उत्साह आहे, अपेक्षा सुद्धा तेवढ्या वाढलेल्या आहेत.
बघा, जळगाव केंद्रामध्ये मंत्रीपद मला असं वाटतं की खूप एम.के.
एम.के. अण्णा.
अण्णांनंतर आत्ता झालेलं आहे आणि एक महिला म्हणून आणि रावेर मतदारसंघाला तो मान मिळालेला आहे. आणि हे मंत्रीपद मी असं समजते माझं नसून सगळ्या जनतेचं आहे, कारण की आज मी त्यांची प्रतिनिधी आहे. आज मला मान मिळणं म्हणजे रावेर मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला मान मिळणं आहे आणि नक्कीच तो मोठा मान आहे मंत्रिपदाचा. केंद्रामध्ये मंत्री असणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. तर याचं म्हणजे माझ्यासोबत सगळेच लोक आहेत त्याच्यासोबत.
जळगाव जिल्ह्याचा जर विचार केला तर आपण जळगाव जिल्ह्यासाठी काय योजना राबवणार आहात युवकांसाठी?
बघा, मी आधीच सांगितलं डिपार्टमेंट खूप मोठं आहे, कारण की आता हे फक्त जिल्ह्यापुरतं काम नाही आहे किंवा राज्यापुरता नाही आहे, तर पूर्ण देशासाठी काम आहे. युवकांना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जोडायसाठी आता 2-3 दिवसापासून आता मी पण सगळ्या डिपार्टमेंटचं आढावा घेते किंवा बऱ्याचशा गोष्टी मी पण माहिती करून घेते आहे. पण नक्कीच युवकांना सोशल वेलफेअरमध्ये कसं जोडता येईल की त्यांनाही सोशली रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची कशी सवय लागेल, कारण की ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुमच्या 11वी 12वीपासून सुरू होतात, त्याच्यामध्ये कसं जोडता येईल, कारण की आज युवकांना सोशली अवेअर असणं किंवा आपल्या साठी आपल्या देशासाठी काहीतरी स्वतःहून रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन कामं करायची सुद्धा जबाबदारी आहे. पण त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणणं फार गरजेचं आहे, कारण की शेवटी ह्या देशाचं पुढचं फ्युचर हा यूथ आहे, हा युवा आहे. त्याच्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टींशी जोडणं फार गरजेचं आहे. तर ते फक्त काही जळगावपुरतं नाही, तर संपूर्ण देशभरामध्ये करायचं मी प्रयत्न करणार आहे. जसं स्पोर्ट्सचं मी सांगितलं की आज आपण बघतो की इंटरनॅशनल याच्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये आज आपण बघा की एवढे चांगले चांगले प्लेयर आपल्या देशामधनं जात आहे, तर ते सुद्धा ग्रामीण भागापर्यंत त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी कशा ओढता येतील की जेणेकरून आपल्या ग्रामीण भागामध्ये पण ऑलिम्पिक्स काय आहे आणि तिथे कसं आपण पोचू शकतो, तर याच्यासाठी सुद्धा प्रयत्न होतील की जेणेकरून आपले ग्रामीण भागातले सुद्धा जास्तीत जास्त खेळाडू भविष्यामध्ये पुढे जाऊ शकतात. कारण की आज देशाच्या विकासामध्ये किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये स्पोर्ट्सचा पण खूप महत्त्वाचा रोल राहिलेला आहे. तर त्यासाठी हे सगळ्या गोष्टी आपल्याला करायचं आहे. आणि जिल्ह्याच्या विकासासाठी केंद्रातल्या ज्या काही योजना आहे, कारण सिंचन जसं मी आधी सांगितलं, सिंचन खूप महत्त्वाचा विषय, सिंचनावर काम करायचं आहे. इथं कापूस आहे, केळी आहे, आपण सगळं शेतकरी वर्ग आहे, महिला बचत गट आहे, यांच्यासाठी काम करायचं आहे. तर नक्कीच मंत्रिपदचा फायदा ह्या सगळ्या गोष्टींना बाकी डिपार्टमेंटच्या योजना आणण्यासाठी, राज्य सरकारकडनं पाठपुरावा करण्यासाठी त्याचं होईलच. तर त्याच्यामुळे
ताई, जळगाव जिल्ह्यातील सर्व महाविकास आघाडीतर्फे आपलं स्वागत करत आहे, आपण याकडे कसं बघता?
मी तेच सांगितलं बघा, स्वागत आज मी तेच सांगितलं, हा मान माझा एकटीचा नाही आहे, ह्या सगळ्या जनतेचा मान आहे. आज सगळ्यांनी माझं स्वागत केलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचे तर मनापूर्वक मी आभारच मानते. पण
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.